तेही शिक्षण B.Ed झालं आहे त्यांच्यासोबत असून तरीसुद्धा आम्ही निवेदन देण्यासाठी पंचायत समिती इथं आलो होतो. पण आज BDO साहेबांना, गणेश अण्णांना यांना निवेदन दिलं, त्याच्यासाठी सगळेजण जमले आहेत. तर पुढच्या भविष्याची वाटचाल आपण पाहाल तर आमच्यावर खूप उपकार होतील, कारण आम्ही त्या शिक्षणाच्या आधाराने आम्ही इथं आलो आहे. पण अजूनही मानधन आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमची कळकळीची विनंती आहे की आमचा कालावधी वाढवून द्यावा, हीच आमची विनंती आहे.
तुमच्या आणि कशा संदर्भात तुम्ही आज निवेदन दिलं?
आम्ही निवेदन सर्वात प्रथम म्हणजे आम्हाला जे 6 महिने भेटले याच्यापेक्षा जर कालावधी जास्त भेटला तर आमच्या भविष्यासाठी चांगला होईल. आणि दुसरी गोष्ट आहे की जे मानधन भेटतंय थोडंसं त्याच्यावरही आम्ही खुश आहोत, पण ते वेळेवर मिळावं हे तरी अपेक्षा बाळगतो आम्ही.
मॅडम, तुम्ही काय सांगू शकता?
सर, आमचं एकच म्हणणं आहे, आम्ही रिक्षाने किंवा बसने जातो, आम्हाला पैसे लागतात रोज. घरचे बोलतात की कधी येणार आहे पगार तुमचे, तुम्ही तर बिनपगारी फुल अधिकारी त्या टाईप बोलतायत ते आम्हाला. पण असं जास्त लोकांनी बोलायला नको एवढीच आमची इच्छा आहे आणि वेळेवर आमचा पगार यायला पाहिजे.
आणि शासनाकडे काय मागण्या आहेत मॅडम तुमच्या?
शासनाकडे एकच मागणी की आमचा जो कालावधी आहे तो वाढून द्यावा.
आमचा कालावधी वाढून
अजून कोणी बोलणार आहेत का मॅडम? बोला तुम्ही.
नमस्कार सर, आमची एकच सुरुवातीला एकच मागणी आहे की आमचा कालावधी काही काळासाठी वाढवून द्यावा.
हां. किती महिन्यापासून काम करतायत मॅडम तुम्ही आता?
आता जवळजवळ आमचा चौथा महिना पूर्ण झाला होण्यात आला आहे, पाचवा महिना लागेल.
हो हो. आज कोणाला निवेदन दिलं मॅडम तुम्ही?
BDO साहेबांना आणि गणेशांना त्यांना. गट शिक्षण.